नमस्कार अंकिताचं रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे तर आज इथे आपण बनवणार आहे हद्ग्याची फुलाची भाजी तर इथे पाहू शकता आपण हदग्याची फुलं घेतलेली आहेत थोडेसे आहेत तर ते आपण आणलेले आहेत औषधी गुणधर्म अशी हदग्याची फुलं असतात ही स आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व आहे या फुलांना आणि ह्याची भाजी ना खूपच शरीरासाठी खूप उपयुक्त आहे तर त्याची भाजी कशी बनवायची तर इथे पाहूयात तर इथे आपण फुलं तोडून घ्यायचेत फक्त पाने काढून घ्यायचेत फक्त पाने काढून घ्यायचेत बाकी काहीही काढायचं नाही फक्त त्याची पाने असे काढायचेत आणि जो मधला भाग असतो ना तो कडवट असतो तो भाग आपण घ्यायचा नाही आहे ते भाग आपण काढून घ्यायचा इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण पानं आहेत तर पानं आपण कापून घेऊयात बारीक कसे कापून घेऊयात जसं कोबीची भाजीला आपण बनवतो ना तशा पद्धतीने आपण ही बनवायची आहे औषधी गुणधर्म आणि एकदम मस्त अशी भाजी लागते खायला पण अप्रतिम अशी लागते ही रेसिपी तरी ते आपण बारीक बारीक कशी कापून घेऊयात तरी ते पाहू शकता एकदम आपल्या कोबीच्या पानासारखीच असते ह्या पानं फुलाची तर इथे आपण बारीक बारीक अशी कापून घेतली जसं कोबीला कापून घेतो तसं तर आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि याची भा फोडणी देऊयात आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी अंकिता रेसिपी मराठी या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा तर त्या या भाज्यामध्ये आपण पाणी घालूयात जर तुम्ही आधीच धुवून घेतला तरी खूपच छान तर त्यामध्ये कडवटपणा असतो त्यामुळे आपण नंतर पाणी घालून आपण धुवून घेतो इथे तर इथे आपण कांदा कापून घेऊयात एक मोठा कांदा कापून घेतला तरी चालेल तर इथे मी दोन छोटे छोटे कांदे कापून घेते तर इथे आपण एक कढई ठेवून घेतलेली आहे गॅस चालू करून घेऊयात छान कडकडीत गरम होऊ द्यायचे तेल कढई छान गरम होऊ द्यायचे त्यामध्ये तेल घालून घेऊयात आता आपण तेल दोन चम्मच आपण घालून घेऊयात थोडंसं तेल जरा जास्त असायला पाहिजे म्हणजे भाजीला अप्रतिम असे चव येते तरी इथे पाहू शकता आपली कढई छान कडकडीत गरम झालेली आहे त्यामध्ये थोडेसे कांदे घालून बघूयात तेल गरम झालं आहे की नाही मग आता आपली तेल गरम झालेलं ते आहे त्यामध्ये आपण कांदा घालून घेतलं व्यवस्थित परतून घेऊयात व्यवस्थित दोन ते तीन मिनटासाठी परतून घेऊयात कांद्याला तर इथे आपण हा हादग्याची फुलं पण आपण कापून घेतलेली आहेत सायन्स सायन्समध्ये खूप महत्त्वाची फुलं आहेत ही औषधी गुणधर्म आहेत यामध्ये खूप आणि खायला पण अप्रतिम लागतात तर इथे आपण व्यवस्थित कांदा परतून घेऊयात तर इथे पाहू शकता हलकंसं गोल्डन कलर आलेलं आहे आणखीन थोडंसं आपण कांद्याला कलर येऊ द्यायचं आहे त्यामध्ये आपण हिरवी चटणी घालून घ्यायचे हिरवी चटणी घालून आपण ही भाजी बनवणार आहे जसं को कोबीला बनवतो तसं सेम सेम टू सेम अशी ही आपली रेसिपी असणार आहे तर तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा तुम्हाला ही भाजी कशी करायची संपूर्ण कळेलच तर इथे एक चम्मच आपण हिरवी चटणी घालून घेतली यामध्ये या, या कांदामध्ये हिरवीची च हिरवी मिरचीचा ठेचा आपण घालून घेतला आहे यामध्ये आणि व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे त्यामध्ये थोडंसं हळद बी घालून घेतलं आहे चिमटभर हळद घालून घ्यायचा आणि त्यानंतर ही हदग्याची फुलं आपण यामध्ये घालून घ्यायची व्यवस्थित चिरून घेतलेले आहेत आणि एकदम मस्त लागते खायला आणि औषधी गुणधर्म आहे खास करून तरी ते आपण व्यवस्थित फिरून घ्यायचं त्यामध्ये आता आपण मीठ घालून घेऊयात अर्ध चम्मच आपण मीठ घालून घेऊयात आणि व्यवस्थित फिरून घेऊयात यामध्ये आता आपण काहीही घालायचं नाही जर तुम्हाला आवडल्यास कोथिंबीर आ, भाजी शिजल्यानंतर आपण कोथिंबीर घालून घ्यायचं आपण इकडे हिरवी मिरचीचा ठेचा घालून घेतला आणि मीठ घालून घेतला आणि व्यवस्थित फिरवून घ्यायचा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी अंकिता रेसिपी मराठी या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोचतील तर इथे मस्त शिजू द्यायचे भाजी दोन ते तीन मिनटासाठी आपण ही भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची यामध्ये पाणी सुटते तर पाणी अजिबातही वापरायचं नाही फुलांना आधीच आपण जेव्हा फोडणीला टाकतो तेव्हाच आपण व्यवस्थित पिळून ही भाजी घालून घ्यायचे तरी पण खूप पाणी सुटते मस्त शिजवून घ्यायची थोडंसं कोरडं होईपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे गॅसचा फ्लेम मध्यम आहे मध्यम आच्यावर आपण मस्त शिजवून घ्यायचे दोन मिनटासाठी झाकून घेतला तरी चालेल कोरडी कोरडी मस्त भाजी बनवून घ्यायचे भाकरीसोबत अप्रतिम लागते आता आपली ही भाजीमधून पाणी संपलेले आहे कोरडी कोरडी झालेली आहे त्यामध्ये दोन चमच शेंगदाण्याचं कूट घातला आणि व्यवस्थित परतून घ्यायचा शेंगदाण्याचं कूट घालून आपण व्यवस्थित परतून घेतला दोन मिनिटे आपण फिरवून घेऊयात मग आपली ही भाजी रेडीच आहे त्यामध्ये तुम्हाला हवं असल्यास कोथिंबीर ही घालू शकता अप्रतिम लागते तर मी इकडे घालत नाही आहे माझ्याकडे अवेलेबल नाही म्हणून मी वापरत नाही आहे जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता आणि अप्रतिम लागते आता ही भाजी झालेली आहे गॅस बंद करून घेतला तर आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात इथे पाहू शकता एक प्लेट घेतलेला आहे यामध्ये आपण ही भाजी सर्व करून घेऊयात अप्रतिम सुटसुटीत अशी भाजी बनते आणि चवीला एकदम मस्त लागते अंड्यासारखी अंड्याची भुर्जी कशी लागते तशीच लागते अशी ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करा आणि आयुर्वेदामध्ये याला खूप मान आहे ज्यांना काही प्रॉब्लेम असेल तर ही आसल, भाजी नक्कीच खा तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जाता जाता लाईक शेअर सबस्क्राईब करा बाय